ओम शांती. आज आहे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, हा भुलभुलियाचा खेळ आहे. तुम्ही वारंवार बाबांना विसरून जाता. निश्चयबुद्धी बना, तेव्हाच तुम्ही या खेळामध्ये अडकणार नाही. प्रश्न आहे, कयामतच्या महाविनाशाच्या वेळेला पाहत असताना तुम्हा मुलांचे कोणते कर्तव्य आहे? उत्तर आहे, तुमचे कर्तव्य आहे चांगल्या रीतीने आपल्या अभ्यासाला लागणे, इतर गोष्टीमध्ये जायचे नाही. बाबा तुम्हाला डोळ्यांच्या पापण्यांवर बसवून गळ्यातील हार बनवून सोबत घेऊन जातील. बाकीच्या सर्वांना तर आपला आपला हिशोब चुकता करून जायचेच आहे. बाबा आले आहेत सर्वांना आपल्या सोबत घरी घेऊन जाण्याकरिता. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, बाबांच्या आठवणीच्या यात्रेमध्ये राहून दररोज खरी खरी दिवाळी साजरी करायची आहे. आपले नवीन खाते एकवीस जन्माकरिता जमा करायचे आहे. दोन, विश्वनाटकाच्या रहस्याला बुद्धीमध्ये ठेवून शिक्षणाव्यतिरिक्त इतर कोणत्याही गोष्टीमध्ये जायचे नाही. सर्व हिशोब चुकते करायचे आहे. आजचे वरदान आहे, आत्मीयतेच्या स्थितीद्वारे व्यर्थ गोष्टींचा साठा नष्ट करणारे खुशीच्या खजिन्याने संपन्न भव. स्पष्टीकरण आहे, आत्मीयतेच्या शक्तीद्वारे व्यर्थ गोष्टींच्या साठ्याला नष्ट करा, नाही तर एकमेकांच्या अवगुणांचे वर्णन करत रोगाचे किटाणू वायुमंडळामध्ये पसरवत राहाल. यामुळे वातावरण शक्तिशाली बनणार नाही. तुमच्याकडे अनेक भावनेने अनेक आत्मे येतील, परंतु त्यांनी तुमच्याकडून शुभ भावनेच्या गोष्टीच घेऊन जाव्यात. हे तेव्हा होईल जेव्हा स्वतःकडे खुशीच्या गोष्टींचा साठा जमा असेल. जर मनामध्ये कोणाप्रती कोणत्या व्यर्थ गोष्टी असतील तर जिथे गोष्टी आहे तिथे बाबा नाही, पाप आहे. स्लोगन, स्मृतीचा बटन चालू असेल तर स्थिती खराब होऊ शकणार नाही. ओम शांती.